नमस्कार मित्रांनो, मी आहे मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास. आज आपण बोलणार आहोत देशभरातील वाहनधारकांना मोठा दिलासा देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निकालाबद्दल. काय सांगितले न्यायालयाने? सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिले आहेत की खड्डेमय रस्ते असतील किंवा प्रचंड वाहतूक कोंडीमुळे प्रवास अशक्य होईल तर अशा महामार्गावर प्रवाशांकडून टोल वसूल करता येणार नाही. हा खटला कुठून सुरू झाला? केरळच्या त्रिशूर जिल्ह्यातील पलियक्कारा टोल विरोधात केरळ उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि कंत्राटदार कंपनीची याचिका थेट फेटाळली गेली. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने यावर ठाम निरीक्षण नोंदवलं. न्यायालय म्हणाले की टोल वसुलीपेक्षा नागरिकांचे कल्याण महत्त्वाचे आहे. न्यायालयाने मुद्दा स्पष्ट करताना सांगितलं, पासष्ट किलोमीटरच्या रस्त्यात फक्त पाच किलोमीटर खड्डेमय असला तरी त्याचा परिणाम संपूर्ण मार्गावर होतो. प्रवासाचा वेळ वाढतो. मग अशा परिस्थितीत प्रवाशांनी टोल का भरावा? यामागची पार्श्वभूमी, केरळमधील एडापल्ली मनुथी मार्गावर काही दिवसांपूर्वी भयंकर वाहतूक कोंडीत प्रवाशांना तब्बल बारा तास अडकून पडावं लागत होतं. हीच बाब न्यायालयासमोर मांडण्यात आली आणि त्यानंतर न्यायालयाने स्पष्ट शब्दात टोल वसुलीला विरोध दर्शवला. या निकालामुळे देशभरातील वाहनधारकात आनंदाचे वातावरण आहे, कारण नागरिकांनी आधीच रस्त्यांसाठी कर भरलेला असतो, तरीही खड्डेमय रस्ते आणि कोंडीमुळे त्रास सहन करावा लागतो. म्हणून आता निर्णय लोकांच्या हिताचा ठरणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर रस्ता दर्जेदार नसेल तर टोल नाही. मित्रांनो, या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे? टोल बंद व्हावा असं तुम्हालाही वाटत वाटतं का? कमेंट करून जरूर सांगा. मी आहे मीनाक्षी घोडके आणि हेच होतं Manpa वृत्त चोवीस तास. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत तूर्तास पूर्णविराम.